चार जून रोजी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयावर लोकसभा निवडणुकीची मतमोजणी संपन्न होणार असून याची तयारी पूर्ण झाली आहे. या तयारीबाबत माहिती देण्यासाठी बैठक जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी घेतली होती. या बैठकीमध्ये सर्व माहिती देऊन मतमोजणी केंद्रांमध्ये उमेदवार प्रतिनिधी किंवा कर्मचाऱ्यांना मोबाईल तसेच इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घेऊन जाण्यास परवानगी नसल्याचं देखील जिल्हाधिकारी यांनी यावेळी सांगितलंय. मतमोजणी प्रक्रियेला सकाळी सहा वाजल्यापासून प्रारंभ होणार असून प्रत्यक्षात ईव्हीएम मतमोजणी ही साडेआठ वाजल्यापासून जास्तीत जास्त तीस राऊंडमध्ये संपन्न होणार आहे, अशी माहिती धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी यावेळी दिली आहे.
चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं मतमोजणीचा जो कार्यक्रम आहे तो दिनांक चार जून रोजी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय धाराशिव या ठिकाणी नियोजित आहे. तर माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जी सर्व पूर्वतयारी आहे ती झालेली आहे. याच्या संबंधानं जे ज्याला रंगीत तालीम म्हणू किंवा ड्राय रन आहे तो सुद्धा दिनांक तीन जून रोजी आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन, महसूल विभाग आणि सर्व जे आमचं जेवढी यंत्रणा या ठिकाणी नियुक्त केलेली आहे ते सर्वजण त्या ड्राय रनमध्ये सहभागी होणार आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जो मतदान केंद्राच्या आसपासचा शंभर मीटरचा परिसर आहे तो पेडेस्ट्रियन झोन आहे किंवा ज्याला फक्त त्या ठिकाणी फक्त पायी चालण्याचा झोन आहे, त्याच्या बाहेर पार्किंग केलं जाईल. जे कर्मचारी आहेत आणि काउंटिंग एजंट्स असतील त्यांच्या गाड्या या शंभर मीटरच्या बाहेर पार्किंग करण्यासाठी जी काही व्यवस्था आहे ती आम्ही लवकरच सर्व संबंधितांना कळवणार आहोत. सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे जे येणारे काउंटिंग एजंट्स असतील त्यांना कोणालाही या क्षेत्रामध्ये आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा मोबाईल अलाउड नाही आहे. त्यामुळे मोबाईल तुमच्या गाडीमध्ये किंवा तुमच्या घरी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी ठेवून येणं अपेक्षित आहे. आणि तुमचे जे ओळखपत्र आहे, सर्वांनी जे कर्मचाऱ्यांना दिलेले कर्मचाऱ्यांचे ओळखपत्र आणि काउंटिंग एजंटसाठी जे आम्ही विहित पद्धतीने दिलेले ओळखपत्र ते घेतल्याशिवाय त्यांना एंट्री केली दिली जाणार नाही आहे. फक्त कॅन्डिडेट्स आणि त्यांचे इलेक्शन एजंट्स यांना मोबाईल घेण्यासाठी आत आणण्याची सुविधा आहे, परंतु बाकी कोणत्याही काउंटिंग एजंटला मोबाईल आणण्याची सुविधा नाही आहे. त्यामुळे याची विशेष नोंद त्यांनी घ्यावी. त्याचबरोबर आपली ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ती साधारणतः जवळजवळ आमच्याकडे मॅक्सिमम आमच्याकडे जे सहा मतदारसंघ संघ आहेत त्यापैकी उस्मानाबादमध्ये जवळजवळ तीस मतदानाच्या फेऱ्या होणार आहेत आणि आम्ही अप्रॉक्सिमेटली साधारणतः दहा हजारच्या आसपास आमच्याकडं टपाली मत असणार आहे. तर साधारणतः सुरुवात आपली टपाली मतानं होते आणि टपाली मतं झाल्यानंतर साधारणतः ई व्ही एमचे जवळजवळ तीस राऊंड होतील. त्यानंतर संध्याकाळी ही पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर मग त्यानंतर व्ही व्ही पॅटचे प्रत्येक मतदारसंघातले पाच मतदारसंघाचे जे जे आपण जे चिठ्ठे असतात त्याचे आपण मोजणी करतो आणि ते झाल्यानंतर साधारणतः रात्री उशिरा आपल्याला मग ऑब्झर्वरच्या मान्यतेनंतर मग इलेक्शन प्रक्रिया संपल्यानंतर मग आपण सर्टिफिकेट इश्यू करतो. तर ही प्रक्रिया शांततापूर्ण पद्धतीनं पार पाडण्यासाठी पोलीस विभागाची सुद्धा आम्ही जी काय आवश्यक तयारी केलेली आहे आणि जे एक्सपेक्टेड मॅनपॉवर आहे त्याची सुद्धा तयारी केलेली आहे. आणि ही प्रक्रिया शांततापूर्वक पद्धतीनं पार पाडण्यासाठी सर्व उमेदवार, त्यांचे काउंटिंग एजंट यांनी सुद्धा आम्हाला प्रशासनात सहकार्य करावं असं आवाहन आपल्यामार्फत मी सर्वांना करत आहे. धन्यवाद.